होळीचा सण असूनही इको फ्रेंडली होळीसाठी राष्ट्रीय हरित सेनेनं पुढाकार घेतलाय. पर्यावरण संवर्धनाच्या अनुषंगानं राष्ट्रीय हरित सेनेकडनं जनजागृती केली जाते. बुलढाणा इथे एडेड विद्यालयामध्ये विविध उपक्रम त्यासाठी राबवले जात आहेत. नैसर्गिक रंग बनवण्यासाठी विविध प्रकारच्या फुलांपासून ओले आणि कोरडे रंग बनवले जात आहेत. पळसाच्या फुलांपासून लाल रंग बनवण्यात आलाय. हळदीमध्ये आरा रूट पावडर मिसळून पिवळा रंग तयार करण्यात आलाय, तर बीटापासून जांभळा रंग करण्यात आलाय.
मी राष्ट्रीय हरित सेनेतर्फे सगळ्यांना आवाहन करीत आहोत की आमच्याकडे नैसर्गिक कलर विकायसाठी आहे, तुम्ही नक्की यावे आणि नैसर्गिक कलर हे शरीरासाठी खूप चांगले आहेत व रासायनिक कलर जास्तीत जास्त टाळावे. आमच्याकडे विक्रेता करासाठी नक्कीच या.
तर धुलिवंदन संपूर्ण देशभरात ठिकठिकाणी साजरं केलं जातं. दरम्यान होळीचा दुसरा दिवस धुलिवंदनाचा कार्यक्रम हा अतिशय आनंदात पार पडतो. मात्र काही नागरिक रासायनिक केमिकलयुक्त रंगांचा मोठा वापर करतात. या रासायनिक रंगाने त्वचेच्या समस्या, डोळ्यांची जळजळ, केसांचं नुकसान होतं. रंग पोटात गेल्यानं विषबाधा आणि चेहऱ्याची त्वचा, डोळे.